स्व.गजेंद्र अजाबराव खानझोडे यांच्या 21व्या पुण्यस्मरण प्रित्यर्थ सुनील अजाबराव खानझोडे, संचालक खानझोडे बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांच्या वतीने आज हॉटेल मयुरीन इथे दिनांक 27 फेब्रुवारीला स्व.गजेंद्र खानझोडे यांच्या पुण्यस्मरण प्रित्यर्थ भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. तसेच रुग्णवाहिका लोकार्पण सोहळ्याचे सुद्धा आयोजन करण्यात आले. सकाळी 8 वाजतापासूनच रक्तदात्यांनी रक्तदानाकरिता आपली उपस्थिती दर्शवली. अनेक रक्तदात्यांनी शेकडोच्या संख्येने उपस्थित राहून रक्तदान केले. पुरुषांसोबतच महिलांनी सुद्धा रक्तदान करून या कार्यक्रमाची शोभा वाढविली. स्व.गजेंद्र खानझोडे यांच्या पुण्यस्मरण प्रित्यर्थ घेण्यात आलेल्या भव्य रक्तदान शिबिरात कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्रसिद्ध बालरोगतज्ञ डॉक्टर कमल अग्रवाल, डॉक्टर प्रभू जवंजाळ, मनोहरजी गिडवानी तसेच सुनील खानझोडे, सोमेश खानझोडे व त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली. स्व.गजेंद्र खानझोडे यांच्या 21व्या पुण्यस्मरण प्रित्यर्थ रुग्णांच्या सेवेसाठी रुग्णवाहिकेचे लोकार्पणसुद्धा करण्यात आले. या लोकार्पण सोहळ्याला मेळघाट विधानसभा क्षेत्राचे आमदार केवलरामजी काळे, सुनील भाऊ राणा, महाराष्ट्र बियाणं महामंडळाचे प्रमोदजी कोरडे, मनीष अग्रवाल, उज्ज्वल अग्रवाल, रवींद्र गवई, विनय भाऊ चतुर, मुनी इर्शिद, प्रमोदजी नैकेले, अभय मातने आदी मान्यवरांनी आपली उपस्थिती भव्य रक्तदान शिबिराला व रुग्णवाहिका लोकार्पण सोहळ्याला उपस्थिती राहून दर्शविली आहे.
सर्वप्रथम जय जय वाघई समर्थ. आमचे मोठे बंधू स्व.गजेंद्र खानझोडे यांचा आज 21वा पुण्यस्मृती प्रित्यर्थ आम्ही रक्तदान आयोजित केलं आहे. यामध्ये जवळपास आम्ही 100 रक्तदात्याची सूची केली होती, परंतु योगायोग असा की त्यांचे एवढे चाहते होते भाऊचे की जवळपास 250 लोकांची लिस्ट लागलेली आहे. आतापर्यंत जवळपास 100 रक्तदात्याचं रक्तदान देऊन झालं आहे. आणखी 1 वाजेपर्यंत आणखी चालेल, तर तोपर्यंत जवळपास 250 रक्तदात्यांचं रक्तदान होण्याची शक्यता आहे. हा उपक्रम आम्ही नेहमी दरवर्षी घेतो, भाऊच्या आठवणीत दरवर्षी घेतो, पण यावर्षी थोडासा जे खासदार डॉक्टर अनिलजी बोंडे साहेब आहे त्यांची संकल्पना होती की 365 दिवस रक्तदान शिबिर, तर त्या संकल्पनेतून आम्ही हा नवीन उपक्रम चालू केला दादाच्या आठवणीत की 365 दिवसापैकी आपल्याकडून जे 15-20 दिवस होतील ते आपण करावं. तर आज सुरुवात केली आहे. याच्या पुढे जवळपास आम्ही 39 रक्तदान शिबिर घेण्याचे ठरवले आहे व ते आम्ही घेऊच. त्यामध्ये 50, 25, 100, 200 जसे होतील तसे तसे आम्ही करतो. यामध्ये ज्या रक्तदात्यांनी आतापर्यंत रक्त दिलं त्यांचे खूप खूप आभार, मनपूर्वक आभार. व आणखी जे रक्तदाते अजून तयार आहेत, जवळपास 250 लोकांचे आहेत, तर त्यांचेही खूप खूप मनपूर्वक आभार. आज आई वाघाईच्या आशीर्वादाने दादाच्या आठवणीत आज संध्याकाळी 6 वाजता राजेशजी ओरछा, त्यांचं नाव मिश्रा आहे पण ओरछावाले आहेत, ते देशभक्तीवर कविता करतात. तर दादाच्या आठवणीत आम्ही 6 ते 9पर्यंत देशभक्तीवर ओरछाजी यांच्याकडून कार्यक्रम आयोजित केला आहे. सर्वांना विनंती आहे की त्यांनी 5 ते 9पर्यंत कार्यक्रमात उपस्थित राहावे. यामध्ये आपल्या परतोळ्याचे सुप्रसिद्ध कवी उज्ज्वलजी अग्रवाल पण आहेत आणि त्यामध्ये आपले लाडके आमदार प्रवीणजी तायडे साहेब आहेत, आपले लाडके आमदार मेळघाटचे केवलरामजी काळे आहेत आणि जवळपास आता 10 मिनिटातच राणाजी येत आहेत. त्यांच्या हस्ते आमच्या ज्या रेग्युलर 2 ॲम्ब्युलन्स चालू होत्या त्याचं लोकार्पण व्हायचं होतं, तर आज या माध्यमातून त्या दोन्ही ॲम्ब्युलन्स लोकार्पणही करण्याचं ठरवलं आहे. तर आता या दोन्ही ॲम्ब्युलन्स लोकार्पण करून दोन्ही आमदाराच्या हस्ते आम्ही ते वितरित करणार आहोत. एक हाही नवीन उपक्रम आम्ही चालू केला आहे.
हे रक्तदान शिबिर माझे मिस्टर गजेंद्र अजाबराव खानझोडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ठेवण्यात आलं होतं आणि मला आनंद होत आहे की मी याच्यामध्ये ब्लड देऊ शकले आणि हे चांगलं कार्य आहे. याच्यामुळे त्यांचं जे निधन झालं होतं ते एका बिमारीमुळे झालं होतं आणि त्यांना पण रक्ताची खूप आवश्यकता पडत होती. आज जे दिलं रक्त त्याच्यामुळे अजून अनेक लोकांचे प्राण वाचतील असं माझं मत आहे आणि म्हणून मी ते स्वखुशीने.
तुमचे काय प्रतिक्रिया तुमच्या वडिलांसंदर्भात?
मी ऐश्वर्या गजेंद्र खानझोडे, गजेंद्र अजाबराव खानझोडे माझे वडील होते. तर आज त्यांची 21वी पुण्यतिथी आहे. तर मी आज ब्लड डोनेट केला आहे, तर मला या गोष्टीचा खूप आनंद होत आहे. त्यांना ब्लड कॅन्सर होता आणि ब्लडची खूप आवश्यकता होती. तर मला असं वाटतं की आज ज्यांना ज्यांना ब्लडची आवश्यकता आहे त्यांना मी माझ्या ब्लड थ्रू त्यांना मदत केली आहे आणि असे अनेक लोक आहेत जे आज ब्लड डोनेट करत आहेत, त्यांनासुद्धा खूप खूप आभार आहे. आणि माझ्या काकांनी ही योजना राबवली आहे सगळ्यांना, त्यांचं पण खूप आभार आणि thank you. असेच लोकांची मदत करत राहा आणि आमच्याकडून तुम्ही पण काहीतरी असं आयोजन करा, हेच विनंती. Thank you.
थोडं वरती.
सुनीलभाऊ खानझोडे यांनी स्वर्गीय गजेंद्र अजाबराव खानझोडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जे रक्तदान शिबिर केलेलं आहे आणि ते त्यांचं ॲम्ब्युलन्सचं लोकार्पण केलेलं आहे आणि एकदम चांगलं काम केलेलं आहे. आणि आपल्या जीवनामध्ये जे आजारी लोक असतात, बिमार लोक असतात, त्यांना रक्तदानाची फार मोठी आवश्यकता असते आणि कधी कधी रुग्णाला कधी कधी रक्तदान भेटत नाही, पण अशा रक्तदानाच्या माध्यमातून रुग्णाला रक्तदान मिळवता येते, देता येते आणि त्याच्यात आपल्या रुग्णाचं जीव त्याला जीवनदान भेटते. हे महान कार्य सुनील खानझोडे साहेबांनी केलेलं, त्यांना त्यांना शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. अभिनंदन.
आज या ठिकाणी गजेंद्रजी खानझोडे यांना पहिले त्यांच्या स्मृतिदिनी त्यांना अभिवादन करतो आणि त्यानिमित्त खानझोडे परिवारातर्फे सुनील खानझोडे व त्यांच्या मित्रपरिवारातर्फे इथंच रक्तदान शिबिराचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आणि निश्चित आणि त्यांचे जे ॲम्ब्युलन्स सेवा जे चालू आहे त्याचं लोकार्पण या ठिकाणी करण्यात आलं. तर निश्चितच खानझोडे परिवारातर्फे प्रशंसनीय काम या ठिकाणी, सामाजिक काम खानझोडे परिवारातर्फे होत आहे आणि गजेंद्रभाऊ खानझोडेच्या यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी जे त्यांनी रक्तदान शिबिर, रक्तदातांना ज्या रक्तदानामध्ये आपलं रक्तदान दिलं आहे, अशा सर्व डोनरचं मी या ठिकाणी अभिनंदन करू आणि आमदार रवी राणा, माजी खासदार मनोज राणा यांच्यातर्फे गजेंद्रभाऊ खानझोडे यांच्या स्मृतीत अभिवादन करतो. धन्यवाद.